नमस्कार आज आपण दोन पाच रोडवरील मांडरेवाडी येथील पाटील जगदंबा येथे आलेलो आहोत आज दुपारी एकच्या च्या दरम्यान येथे एक, एक दुर्घटना घडलेली आहे इथे सिलेंडरचा स्फोट होऊन काही लोक जखमी झालेले सुद्धा कळत आज आता घटनास्थळी डी पी बापूराव धडस यांनी स्वतः भेट दिलेली आहे आतमध्ये आपण पाहू शकता पंचनामा सुरू आहे आणि थोड्याच वेळात ते बाहेर येतील आणि बाहेर आल्यानंतर ना आपण अधिक जाणून घेणार आहोत त्यांच्याकडूनच दोन अडीच तासापूर्वी दौंड पाटस रोड जवळचे हे जगदंबा हॉटेल आहे या ठिकाणी एक्सप्लोजन झालेलं आहे अ सध्या प्रथम दर्शनी गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याचं गॅस सिलेंडर फुटल्याचं या ठिकाणी दिसून येते आपण हा सिलेंडर बघू शकता अशा पद्धतीच ते एक्सप्लोजन झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास जगदंबा अ एक जो किचन आहे ज्या ठिकाणी हा सिलेंडर फुटलेला आहे तो उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्याच्या आवाजाच्या धक्क्यानं साऊंड इम्पॅक्ट ज्या काही ग्लासच्या वॉल ज्या बनवलेल्या होत्या डेकोरेटिव्ह त्या पण फुटून त्याचं नुकसान झालेलं आहे याच्या व्यतिरिक्त सर्वात दुर्दैवी बाब अशी आहे की या ठिकाणी काम करणारे दहा मजूर हॉटेलवरती काम करणारे लेबर हे त्या ठिकाणी सिरियसली इंजुअर्ड झालेले आहेत त्या सिरियसली इंज्युअर्ड मधील सहा लोक हे आम्ही इमिडिएटली रेफर करून ते ससून या ठिकाणी उपचारासाठी पाठवलेले आहेत आणि इतर चार जे सध्या प्रकृती व्यवस्थित आहे असे लोक या ठिकाणी हॉस्पिटल दौंड या ठिकाणी ते सध्या उपचार घेत आहेत त्या ठिकाणी आमची पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी काम करते आणि ह्या अनुषंगानं आता या आग इमिडिएटली आटोक्यात आलेली होती परंतु हा जो स्फोट आहे याच्यामध्ये झालेलं आणि ज्या पद्धतीनं लोकांना इंजुरी झालेली आहे त्या अनुषंगानं पुढील इन्व्हेस्टिगेशन सुरू झालेलं आहे त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये हा स्फोट कसा झाला त्या स्पोट मधल्या इंजुरी कशा आहेत त्या स्फोटामुळं आ, या ठिकाणी त्याची जी काही सेफ्टी सिक्युरिटी आहे ती पाळलेली होती नव्हती आणि इतर गोष्टी जे एक्सपर्ट वगैरे जे आहेत ते आता या ठिकाणी येतील आणि त्या अनुषंगाने ते, ते इन्व्हेस्टिगेट करतील आणि त्या अनुषंगाने तपास करून यामध्ये व्यवस्थितपणे तपास करून झालेल्या गोष्टीवरती योग्य तो न्यायोचित कारवाई करण्याची तजवीज आम्ही ठेवली आता डीवायसी पी बापूराव धडस यांनी सांगितल्याप्रमाणे या सर्व प्रकरणाची चौकशी करण्यात येऊन जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे बीबीसी स्काय न्यूज मराठी साठी मिलिंद शेट्टी डाऊन